सर्वांना swadshastra recipe या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत. मोठी मोठी वांगी घेतली आहेत, ती अगोदर स्वच्छ धुवून घेतली. नंतर आपण त्याच्या अशा चकत्या करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी जाड हवी आहे तेवढी चकती तुम्ही घेऊ शकता. जांभळ्या रंगाची वांगी येतात ती पण तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आता ही मोठी अवेलेबल होती म्हणून मी ही घेतली. अशा प्रकारे कट करून घ्यायचे गोल गोल चकत्या. खूप छान रेसिपी होते, चव तर खूप सुंदर लागते, कुणाला वाटणार पण नाही की वांग्याचे काप आहेत म्हणून, एवढी त्याची भन्नाट चव लागते. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि जे आपण चकत्या तयार केल्या आहेत त्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. कारण vang जर असं बाहेर ठेवलं तर लगेच त्या vang काळं पडतं, म्हणून आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर आपण एक एक चकती अशी ताटामध्ये ठेवून घेणार आहोत. ज्यांना vang आवडत नाही त्यांच्यासाठी खास रेसिपी, कुणाला खाताना वाटणार पण नाही की वांग्याचे काप आहेत, एवढी सुंदर ही रेसिपी होते. असं सर्व फोडी पसरून घेतल्या. त्यानंतर आपण मीठ टाकलं आणि लाल तिखट टाकत आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा पण टाकू शकता. त्यानंतर आपण चाट मसाला टाकत आहोत, जेणेकरून चव अशी चटपटीत लागेल. खूप भन्नाट लागते, वेगळी अशी मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी खूप छान पदार्थ आहे. त्यानंतर आपण रवा घेतला आहे बारीक, त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत, जेणेकरून बाइंडिंगसाठी छान होईल. त्यानंतर आपण पावभाजी मसाला टाकणार आहोत. पावभाजी मसाल्याने खूप छान चव लागते आणि लाल तिखट चवीसाठी टाकणार आहोत. सर्व साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर मीठ राहीलच की <laughs> सर्वात महत्त्वाची गोष्ट राहिली, मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित सर्व साहित्य हलवून घ्यायचं आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहायची बरं का, म्हणजे तुम्हाला कशी करायची ती लक्षात येईल. हे बघा, आपण त्यानंतर प्रत्येक वांग्याची काप आहे त्या वरती जे आपण बनवलं आहे त्यामध्ये घोळून घेणार आहोत. ओलसरपणामुळे ते व्यवस्थित बाइंडिंग होईल. प्रथम आपण कढईमध्ये तेल टाकत आहोत. त्यामध्ये जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढे आपण त्याचे काप मंद गॅसवर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. नंतर आपण झाकण ठेवणार आहोत 1 मिनटं, म्हणजे लगेच शिजेल, कारण वांग्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. हे बघा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजले आहेत. बघा शिजलंय पण किती सुंदर दिसते बघा, वरण कुरकुरीत पण झाले आहेत. अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचे आहेत. नंतर मी सर्व करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर जास्त पण तुम्ही करू शकता. बघा किती सुंदर झालेत, खावेसे वाटतात की नाही, एवढे सुंदर लागतात वांग्याचे काप. त्यानंतर आपण वरण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकत आहोत. कोथिंबीरने छान छान चव लागते. आणि लाईकचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. तुम्ही काय करता, फक्त बघता आणि लाईक करत नाही. तुमची लाईक आणि कमेंट्स खूप मोठं प्रोत्साहन देतं, म्हणजे पुढची रेसिपी करायला उत्साह निर्माण होतो. आणि तुम्हाला आवडते की नाही रेसिपी ते पण त्याचा पण रिप्लाय देत जावा. जर तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये काहीतरी बदल हवा आहे तर ते पण कमेंट्स करत जावा. स्वागत आहे त्यासाठी तुमचं. आणि माझ्याकडे बारीक शेव अवेलेबल होती, ती मी वरण अशी पेरत आहे बघा. मुलं तर आवडीने खातील, कुणाला वाटणार पण नाही की वांग्याचे काप आहेत म्हणून. खूप सुंदर होते, चवीला तर खूप भन्नाट लागते, लहानांपासून मोठ्यांना पण खूप आवडेल. हे बघा किती सुंदर झाले वांग्याचे काप. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.